तासांवर आलेली आहे. दर्शनबारी आत्ता सात किलोमीटरवर पोहोचलेली आहे. लाखो वारकरी पंढरीत दाखल झालेले आहेत. विठुरायाच्या दर्शनासाठी वारकरी रांगेत उभे आहेत. आठवड्याभरात आठ लाख भाविकांनी आतापर्यंत दर्शन घेतलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांच्याकडून. संकेत, आषाढी एकादशीपूर्वीच आठवड्याभरात आठ लाख भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आता सुद्धा दर्शन रांग ती सात किलोमीटरपर्यंत पोहोचलेली आहे. काय वातावरण आहे सध्या पंढरीत?
खरं तर पंढरपुरात अतिशय भक्तिमय वातावरण आहे. संत भार पंढरीचं अशा प्रकारचं वातावरण झालंय. सर्व पालख्या आज पंढरपूरपासून जवळ असणाऱ्या वाखरी येथे येऊन विसावल्यात आणि अशातच पंढरपुरातील विठ्ठलाची पदस्पर्श दर्शन रांग आहे ती आठ किलोमीटर पर्यंत दूर जाऊन पोहोचली आहे. गोपाळपूर गावाच्या पुढे जाऊन पर्यंत पोहोचली आहे. आपण दृश्यात खरं तर पाहू शकतोय जी विठ्ठलाची पदस्पर्श दर्शन रांग आहे ही अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. रेकॉर्ड ब्रेक गर्दी पंढरपुरात झालेली दिसते. साधारणपणे आत्ताच्या घडीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंधरा ते सतरा तासांचा कालावधी लागतोय. मात्र अशातही ऊन, वारा, पाऊस, तमा याची न बाळगता भाविक आहेत. आपल्यासोबत काही भाविक आहेत. माऊली, कुठून आलायत?
आम्ही जालन्याहून आलो.
जालन्याहून आलाय.
हा, पायी दिंडीमध्ये.
किती वाजता दर्शनाला लागलाय? किती वर्ष वारी करताय?
आम्ही झाले आता दहा वर्षापासून वा वारी करतोय आणि माऊलीच्या दिंडीमध्ये सव्वीस तारखेपासून दिंडीमध्ये आहे.
आता दर्शनाला किती वाजता लागलाय?
तीन वाजता, तीन वाजता.
तीन वाजता.
हा, तीन वाजेपासून तीन राऊंड झाले, सारखं चालू आहे. एक एक पण एक पण मिनटं आम्ही कुठंही नाही झालं आणि सारखे वारंवार बारा नंबर, अकरा नंबर असे चालीच आहे आमचं.
अजून तब्बल बारा पत्राशेड क्रॉस करायची आहेत, मग विठ्ठल मंदिर आहे. पाच किलोमीटर लांब आहे. जायची तयारी आहे?
हो हो, तयारी आहे.
चालत येता एवढी ऊर्जा कुठे येते?
पांडुरंगाची कृपा असली ना कुठंही आपल्याला आहे ना कुठंही कमी पडणार नाही ना. आम्ही अक्षरशः जाणार म्हणजे जाणार, एकशे एक टक्का.
पांडुरंगाची कृपा खरं तर या भाविकांमध्ये दिसते. आपल्यासोबत काही महिला भाविक आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. कुठून आलाय मावशी?
आम्ही भिवंडी.
भिवंडी.
भिवंडीवरून आलाय. पायीवारी करता दरवर्षी?
नाही, आम्ही बसनी वारी करतो, पण दर्शनाला असं गोपालपुरापासून लाईनीला राहतो दरवर्षी. बा जवळजवळ तीस चाळीस तास घंटे लाईन घेऊन दर्शन घेतो आम्ही.
किती वर्ष झालं दर्शनासाठी येत आहे पंढरपुरात?
नऊ वर्ष झाले, नऊ वर्ष, नववा वर्ष चालू आहे माझा. यांचं दहावं वर्ष, माझा नववा वर्ष चालू आहे.
दर्शन रांगेत काही बदल व्हावे, काही नवीन सूचना, टोकन पद्धतीने दर्शन व्हावं असं वाटतंय?
नाही, अजिबात नाही.
आहे हे दर्शन व्यवस्था चांगली आहे.
चांगली आहे.
दर्शनाला कितीही तास जरी लागले तरी आहे ही दर्शन व्यवस्था विठ्ठलाची ऊर्जा देणारी आहे, असं मत खरं तर भाविकांचं आहे. हेमाली.
नक्कीच, धन्यवाद संकेत, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.